मुंबईची A1 जोडी मेहरबान आणि भुंगा अचानकपणे पहिरा ठरला आणि अचानकपणे जेव्हा पहिरा ठरतो तेव्हा ती जोडी काही ना काहीतरी कामगिरी करते. काय सांग तुम्ही? राहुल दादांचा काही उल्लेख केलं मुलाखतीमध्ये, पण दोघं एकमेकांचे उल्लेख करतात, पण दोघांचे नंदी एकत्र काय येत नाही, नक्की कुठे नियोजन आड करतो?
नाही येतील ना. फडके शेट असले तर वादिवाद जरा कमीच झाले असते, पण काही नालायक असतात ना, त्यांना का वाद शेवटी डोळे फिरतात. कुठलाही नंदी पळत असलं तरी डोळे फिरणार आणि कोणाचा नंदीची काही गडबड करायची असले तरी डोळेच फिरणार. मी कोणाला
तेव्हा जेव्हा भुंगावरती प्रश्नचिन्ह उभा राहिला तेव्हा तेव्हा त्यांनी तो सिद्ध करून दाखवला. काय सांगाल?
बघा, पण शांततेमध्ये करेक्ट कार्यक्रम करणारा तो आहे म्हणजे भुंगा. तो शांत राहून परफेक्ट एकदम कार्यक्रम करतो, त्याचा काहीच कळून देत नाही आज तो काय किती पळणार आहे आणि किती नाही.
हां, जेव्हा भुंगाचा पराभव होतो तेव्हा खूप प्रमाणात ट्रोल करतात, असं का? आता बघा ना, आता प्रत्येक मैदानामध्ये गोव्यामध्ये राहतो, आपल्याकडे यश आहे, पण दादा जेव्हा आपल्याकडे अपयश असतो तेव्हा ती माणसं आपल्यासोबत असतात का? काय सांगाल? आता बैलगाडी क्षेत्र हा दिसतं तेवढं सोपं आहे का? काय सांगाल?
नाही नाही, बैलगाडी क्षेत्रात दिसतो तेवढा सोपं नाही.
दादा, आता बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वच एक नंबरमध्ये खेळायला बघतात, पण एक नंबरमध्ये खेळण्यासाठी नक्की काय केलं पाहिजे आणि कशा प्रकारे आपल्या बैलांचा सराव केला पाहिजे? नमस्कार मिलिंदा.
संयम नमस्कार.
दादा, आता प्रत्येक हिंदकेसरी मैदानामध्ये भुंगा आपला गुलालाचा मानकरी राहिला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आनंद होतो आहे, विठ्ठलनानांचा आशीर्वाद आहे, बाबांचा आशीर्वाद आहे, आई एकविरेचा आशीर्वाद आहे, असंख्य प्रेक्षकांचा आशीर्वाद आहे. जे जे भुंगावरती प्रेम करतात त्यांच्या आशीर्वादासाठी भुंगा प्रत्येक मैदानामध्ये गुलाल पात्र ठरतो. आनंद होतो.
आता त्या दिवशी मुंबईची A1 जोडी मेहरबान आणि भुंगा अचानकपणे पहिरा ठरला आणि अचानकपणे जेव्हा पहिरा ठरतो तेव्हा ती जोडी काही ना काहीतरी कामगिरी करते, काय सांगाल त्याबद्दल?
काय दोन्ही मालकांचं मन साफ आहे आणि अचानक पायरा घडून आल्यावरती ती गोष्ट चांगलीच होते. कारण की मागच्या वेळेला पण जेव्हा जेव्हा ही गाडी पळाली त्या त्या वेळेला प्रत्येक मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी झाले. आई एकविरा केसरी झाला, परत आपला कर्जत केसरी झाला. आज त्या दिवशी हिंद केसरी मैदान झाला, तिथे पण 2 नंबरचा मानकर झाला. फक्त थोडी तब्येत मेहरबानची खराब असल्याकारणाने थोडं गडबड झाली, नाही तर तिथे पण 100% एक नंबर झाला. पण तिथे एक नंबर जी गाडी झाली ती पण आपलीच गाडी होती, उत्तम शेटगवळी आणि किरण आप्पांची गाडी होती. म्हणजे ती आपली घरातलीच बैल आहेत, काय त्यामध्ये दुजाभाव नाही. पण ती पण गाडी छान पळाली आणि त्यांना पण माझ्याकडून शुभेच्छा देतो.
दादा बघा ना, आता प्रत्येक मैदानामध्ये गोव्यामध्ये राहतो, आपल्याकडे यश आहे, पण दादा जेव्हा आपल्याकडे अपयश असतो तेव्हा ती माणसं आपल्यासोबत असतात का? काय सांगाल?
ना माझ्याबरोबर बघा, ज्या टायमाला आम्ही पराजित होत होतो मुंबईमध्ये, जेव्हा बिंजोडचं आपलं क्षेत्र चालू होतं त्यावेळेला आमचा SB group Shailesh Bhoir, परत समीर मगर, परत आमची एरंजारची पंकज मेहर वगैरे, राजेंद्र मेहर, परत त्याच्यानंतर आपली भंगारपाड्याची सगळी मित्रमंडळी झाली, नयन कटेकर, राजेश वास्कर, परत त्याच्यानंतर आपली SYP ग्रुपचे आपल्या शिरीष शेठ झाला, परत त्याच्यानंतर आपला आकाश शेठ RGR ग्रुपचे मंडळी झाली आहे, परत त्याच्यानंतर जयेश शेठची मंडळी झाली, परत पाळेभुत्रीची मंडळी झाली. ती अपयश होत होता आमचा सावकर ग्रुपचा, तेव्हापासून ती मंडळी माझ्यासोबत आहेत, आजपर्यंत ती खांद्याला खांद्या लावून माझ्यासोबत आहेत. त्याच्यामुळे काय असं वाटत नाही. बघा, ज्या मंडळींना माहिती आहे आपल्याकडे 100% पुढे चालून यश येणार आहे, त्याच्यामुळे आम्ही अपयशाला कधीच घाबरलो नाही.
हं.
आम्ही संयम ठेवला आणि कष्ट घेतले आणि कष्टाचा फळ देवानी आम्हाला सगळ्यांना दिला.
दादा बघा ना, जेव्हा आपण एक नंबरमध्ये नंदी पळतो तेव्हा बहुतेकांना वाटतं की सहज एक नंबरमध्ये त्यांचे पैरे होतात, पण पैऱ्याला काय अडचणी येतात एक नंबरचा बैल असला तरी?
ना बघा, पैऱ्याला अडचण प्रत्येकाला येते. एक एक नंबर केलेला आहे बैल नंदींना पण दुसऱ्या मैदानात पळायचं असेल तरी पैऱ्याला अडचण येतो. कसं असतो, प्रत्येकाचा पैरा वगैरे फिक्स झालेला असतो. आजकाल 4-4 5-5 मैदानं परवाच लोक पैरे करून ठेवतात. त्याच्यामुळे बरेच नंदी चांगले पळणारे असतात, ते एकमेकांमध्ये येत नाहीत, ते पैरे ॲडव्हान्स झालेले असतात म्हणून. तर त्याच्यामध्ये एक नंबरचा नंदी असला तरी याच्यामुळेच जरा पैऱ्यामुळे थोडी अडचण होते, आम्हालाही अडचण होते.
दादा, आता बैलगाडी क्षेत्र हा दिसतं तेवढं सोपं आहे का, काय सांगाल?
नाही नाही, बैलगाडी क्षेत्र हा दिसतो तेवढा सोपं नाही आणि हा गरीबाचा नाद राहिलाच नाही. हा ज्याच्याकडे खूप संपत्ती आहे, ज्याची आवक मोठी आहे, त्याचाच नाद राहिला आहे.
हं.
बघा, आज मी नेहमी सांगत असतो, कुठल्याही बैलगाड्या मालकांना बैल मैदानात न्यायचा म्हणजे 10,000 रुपये मॅक्झिमम खर्च असतोच. त्याच्यामुळे सर्व सामान्य जे गरीब कुटुंबातली बैलगाडा मालक आहेत त्यांना हा छंद थोडा कठीण जातो. तर माझं नेहमी सांगणं असतं, उत्पन्न वाढवा आणि बैलगाडी क्षेत्र, कारण की प्रत्येक गोष्टीचं खूप काय भावताव वाढलेला आहे, त्याच्यामुळे हा गरिबाचा छंद राहिलेला नाही आहे.
दादा, जेव्हा जेव्हा भुंगावरती प्रश्नचिन्ह उभा राहिला तेव्हा तेव्हा त्यांनी तो सिद्ध करून दाखवला, काय सांगाल?
बघा, एकच वर्षामध्ये त्यांनी एवढं नाव केलं, कारण की त्याला ट्रोल करणारे खूप काय होतं आणि खूप काय आम्ही सहन पण केलं आहे. त्याच्यामुळे त्याला कळतं का मला माझ्यावरती प्रेम करणारा असंख्य चाहता वर्ग त्यांना ट्रोल होतो, मालकाला ट्रोल होतो. त्याच्यामुळे तो त्यांच्या जिद्दीसाठी ना त्यांच्या आशीर्वादासाठी तो त्यांचं तोंड बंद स्वतःच करतो भुंगा.
हं. जेव्हा भुंगाचा पराभव होतो तेव्हा खूप प्रमाणात ट्रोल करतात, असं का?
त्यांचं प्रेम आहे तेवढं भुंगावरती, त्याच्यामुळे ट्रोल करतात.
हं.
बाकी काय नाही, त्यांचा ते जेवढा ट्रोल करतील त्याच्यानंतर परत त्याच ताकदीने भुंगा दुप्पट स्पीड लावून तो त्या दुसऱ्या मैदानात विजय प्राप्त करतो.
दादा, आता प्रत्येक मैदानामध्ये गोलामध्ये आहे भुंगा, पण हा सातत्य टिकून ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये काय मेहनत असते, काय सांगाल?
मेहनत म्हणजे बघा, आपण तर इथे आता मुंबईमध्ये राहतो, पण तिकडे विठ्ठल नानांची जी मेहनत आहे, त्यांच्या कुटुंबाची जी मेहनत आहे, आपल्यापेक्षा जास्त मेहनत ते करतात. त्यांचा मुलगा झाला अभय वगैरे, म्हणजे त्यांची मिसेस झाली, त्यांचे बाबा झाले, म्हणजे पूर्ण कुटुंब, त्यांची जे सोबतची जी मंडळी आहे सगळी, त्या सगळ्यांचं प्रेम आणि सगळ्यांची मेहनत त्याच्यावरती जीवापाड चालू असते आणि लक्ष तेवढा चालू असतो. त्याच्यामुळे ते विचार करूनच सगळ्या गोष्टी करतो आणि तोच आमचा जो भुंगा मैदानात जाईपर्यंत त्याचं गुलाल कसा राहील त्याच्यावरती आमचं पूर्ण लक्ष असतो आणि ज्या मैदानात गुलाल होईल त्या मैदानात आम्ही भुंगाला काढतो.
दादा, नियोजन करताना काय बघितलं जातं? म्हणजे समोरचे आता पहिरे आपल्याला येतात तर कसे काय डिस्कस केलं जातं?
पहिले बघा, सगळ्यांचं मत जुळणं गरजेचं आहे. आपले पण नियोजन कार्यात आमचा पप्पू शेट आहे, आकिब शेट पटेल आहे, परत आपले नाना आहेत, परत आमचे किसन शेट आहेत, आमचे माळशिरसचे नाना आहेत, म्हणजे ही सगळी आमची मंडळी आहेत. हे एकमेकांमध्ये चर्चा करून डिसाईड करतात आणि मग डिसिजन घेतात. आणि कसं होतं, सर्व मिळून चर्चा केल्यानंतर डिसिजन घेतल्यानंतर त्या गोष्टीला यश पण चांगलं प्राप्त होतं.
दादा, तुम्हाला भुंगाने काय दिला?
काय दिलं आहे आता बघा, मी मागच्या वेळेला पण बोललो, तुमच्यासारखी मंडळी पण भुंगामुळं माझ्याकडे येते असंख्य. म्हणजे आज त्या दिवशी माळशिरस एक्सेल फाट्याला गेलो होतो तर बाईकवरती लोकं 400 किलोमीटरवरून आले होते. आल्यानंतर भेटणं, बोलणं, फोटो काढणं आणि असंख्य जनतेचं त्याच्यावरती प्रेम आहे. बस अजून काय पाहिजे. आज अंबरनाथमध्ये कोसगाव हा पूर्ण महाराष्ट्राला प्रसिद्ध करणारा एकमेव आमचा भुंगा आहे आणि त्यांनी दाखवून दिलं. स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील आणि कोसगाव आमच्या गावाचं नाव, आमच्या अंबरनाथ शहराचं नाव तो पूर्ण महाराष्ट्रात गाजवतो. त्याच्यापेक्षा अजून काय अपेक्षा पाहिजे आपल्याला?
दादा, भुंगाने एवढं नाव तुमचं प्रसिद्ध केलं, एवढं वाटलं होतं कधी का आपण एवढं प्रसिद्ध होऊ किंवा आपलं एवढं नाव महाराष्ट्रामध्ये जाईल?
नाही, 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 शक्यच नव्हतं. कारण की ज्या वेळेला बंदीचा काळ होता, बंदीच्या काळामध्ये पण आम्ही शर्ती खेळायचो, पण नेहमी पराजित व्हायचो. त्याच्यानंतर असंख्य नंदी आम्ही घेत होतो, पण जेवढा भुंगाने कमी वेळामध्ये जी त्यांची पोकळी भरून दिली, म्हणजे जेवढं नाव आमचं पडलं होतं त्याच्यापेक्षा दुप्पट तेवढ्या कमीत कमी काळामध्ये भुंगाने आमचं नाव वरती आणलं. आणि माझं एकट्याचंच नाही, संपूर्ण आमच्या पाटील कुटुंबाचं नाव त्यांनी महाराष्ट्रात प्रसिद्ध केलं आहे.
दादा, आता एक नंबरमध्ये बैल पळतो आपला, पहिऱ्यासाठी असंख्य फोन येतात, आपले मित्रपरिवार असतात, पण जेव्हा आपण एखादं त्यांना नंदी देत नाही तेव्हा त्यांना रागरोष येतो का? काय सांगाल?
बघा, शेवटी प्रत्येक मालक आपल्या पद्धतीने नियोजन करत असतो. प्रत्येकाचं गुलाल होण्यासाठीच प्रत्येकजण मैदानात जाण्याचा प्रयत्न करतो. पण कधी कधी पहिरे सस्पेन्स असतात. सस्पेन्स असल्यामुळे कधी जवळच्याच मित्रांनी किंवा नातेवाईकांनी फोन केल्यानंतर त्याला ती गोष्ट आपण टाळतो. म्हणजे त्याला मी बाबा आपण पुढच्या मैदानात करू किंवा त्याच्यानंतरच्या मध्ये, तेव्हा त्या गोष्टी त्याला राग येतात. पण शेवटी आपण ऑलरेडी पहिरे केलेले असतात, त्याच्यामुळे आपण पण काही गोष्टी सस्पेंड ठेवतो. त्याच्यासारखं राग येण्यासारखं काय नाही. जे जे मी नेहमी सांगत असतो, जे जे आमच्या मित्रमंडळीमध्ये जे जे बैल आहेत, की जे नंदी पळतात आहे, 100% आपल्या मित्राचा बैल वरती आणण्याचं काम आपण भुंगामध्ये करून टाकायचा प्रयत्न नेहमी करायचाच प्रयत्न करतो.
दादा, आता आपण बघता व्यवहारावरनं बहुतेक वादविवाद चालू आहेत खरेदीच्या याच्यावरनं, याच्यामध्ये कशा प्रकारे खरेदी केली पाहिजे आणि
आपण जर खरेदी करतो तर बघा, ज्या वेळेला व्यवहार कुठलाही खराब होतो, कुठल्या पैशावरून व्यवहार खराब होतो, तर यूट्यूबरवाल्यांची आठवण आपल्याला लवकर येते. जेव्हा वेळेला यूट्यूबरांना बाईट देतो, मग त्याच्याबद्दल वाईट बोलतो, त्याने असं केलं बोलतो, त्याने असं केलं. त्याच्यापेक्षा माझं एकच वैयक्तिक मत आहे, ज्या वेळेला आपण खरेदी करतो त्या टायमाला आपल्या असंख्य आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठे मोठे यूट्यूबर, आपल्या मुंबईमध्ये यूट्यूबर आहेत, तर एखाद्या यूट्यूबरवाल्याला तिथं स्थानिक असेल त्याला बोलून घ्या, त्याच्यासमोर सोशल मीडियासमोर त्याचा व्यवहार करा. कारण की जेणेकरून सोशल मीडियासमोर व्यवहार केल्यानंतर त्याचं पूर्ण सगळीकडे त्याची प्रसिद्धी होते आणि जे नालायक लोकं असतात, जे व्यवहार करतात आणि नंतर पलटी मारतात, मग त्यांचा खुलासा पूर्ण महाराष्ट्रासमोर येतो. म्हणून जेव्हा जेव्हा आपल्या खरेदी करतात, जे लबाड माणसं असतात त्या लबाडांच्या समोर सोशल मीडियासमोरच त्यांची प्रसिद्ध झाली पाहिजे. कारण की व्यवहार करताना सोशल मीडियाचे आपले कॅमेरे ऑन करूनच केला पाहिजे.
दादा, आता भरपूर असे हे होत चालले आहेत, व्यवहारावरनं वादविवाद होत चालले आहेत. जर या क्षणाला पंढरी शेठ फडके असते ते हे वादविवाद झालेच ते का?
बघा, फडके शेट असले तर वादविवाद जरा कमीच झाले असते, पण काही नालायक असतात ना, त्यांना का वाद शेवटी डोळे फिरतात. कुठलाही नंदी पळत असलं तरी डोळे फिरणार आणि कोणाचा नंदीची काही गडबड करायची असते तरी डोळे फिरणार. मी कोणाला टुवसून नाही बोलत, पण बघा मित्रांनो, जर कुठला व्यवहार करत असेल तर ट्रान्सफर व्यवहार ठेवा. मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्र हे दोघे भावभाव आहेत, दोन्ही कमिटी सक्षम आहेत, कमिटीचे सदस्य सक्षम आहेत. प्रत्येक वेळेला बैलगाड्या मालकांवरती जेव्हा अन्याय होतो, मुंबई असू दे किंवा पश्चिम महाराष्ट्रात, तेव्हा ह्या दोन्ही कमिट्या आपल्या पाठीमागे धावत असते. ज्या वेळेला आपण व्यवहार करतो तेव्हा संघटनेचे कुठले तरी पदाधिकारी घेऊन पण व्यवहार केला तरी काय अडचण नाही होणार, आम्हाला असं वाटतं.
दादा, बैलगाडी क्षेत्रामध्ये संयम किती महत्त्वाचा आहे?
संयमाशिवाय जीत नाही. संयम ठेवणं खूप गरजेचं आहे आणि संयमालाच गुलाल आहे, मी तर एवढंच बोलेल. कारण की बघा, राग, रोष आणि घमेंडीगिरी करून कुठली गोष्ट प्राप्त होत नाही, म्हणून संयम ठेवायचा. संयमाने प्रत्येक गोष्ट प्राप्त होते.
दादा, तुम्ही राहुल दादांचा देखील उल्लेख केलं मुलाखतीमध्ये, पण दोघं एकमेकांचे उल्लेख करतात पण दोघांचे नंदी एकत्र काय येत नाही, नक्की कुठे नियोजन आड करतो?
नाही, येतील ना. बघा, मी मगाशीच बोललो का प्रत्येकाचं नियोजन झालेला असतो आणि हे दोन मुंबईचे वाघ आहेत, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाहीत. आणि राहुल शेठ, मी मागे पण बोललो, राहुल शेठ माझा चांगला मित्र आहे आणि नानांना मी त्या दिवशी सांगितलं, तुम्ही ठरवा कधी पण आणि मथुर आणि भुंगा ही चाहत्यांसाठी एकत्र पळवा. तुम्हाला जेव्हा वाटतोय की मैदान आपला असेल, पण त्या टायमाला प्रेक्षकांसाठी ही दोन्ही नंदी तुम्ही तुमच्या हिशोबात नियोजन करून पळवा. मी नानांना एक्सेल फाट्याला त्या दिवशीच सांगितलं.
म्हणजे लवकरच मथुर आणि भुंगा एकत्र दिसणार.
पळूया ना, ते काय दोन्ही नंदी पळणारेच आहेत आणि आज मथुरबरोबर पळायला प्रत्येकाची इच्छा असते.
हां
आज भुंगा आणि मथुर पळाल्यानंतर त्यांचा चाहता वर्ग पण त्या मैदानामध्ये चांगला त्यांना बघण्यासाठी येईल.
दादा, आपण बघतो जेव्हापासून विठ्ठलांच्या घरी आपला भुंगा गेला आहे तेव्हापासून कायम गुलालात आहे, गुलाल कधी पडला नाही दादा, काय सांगाल त्याविषयी?
व त्यांची मेहनत आहे, त्यांचं प्रेम आहे आणि मी मगाशीच बोललो कुटुंबाची तेवढी साथ आहे त्यांच्या, त्याच्यामुळे ते प्रत्येक मैदानामध्ये जातात, गुलाल प्राप्त होतात आणि नानांवरती असंख्य चाहत्यांचं प्रेम आहे. ज्या ज्या वेळेला नाना नाही बसले त्या त्या वेळेला थोडं भुंगाची थोडी गडबड पण झाली, पण नाना असल्यावरती 100% मुंबई असू दे किंवा घाट असू दे, तिथे 100% नानांच्या नियोजनामध्ये भुंगा गुलालातच राहतो.
दादा, नाना जेव्हा आपला गाडीवरती बसतो भुंगाच्या, तेव्हा भुंगा दोन उडी जास्त पळतो, काय सांगाल?
आज नानांना त्याची प्रत्येक गोष्ट माहिती आहे, कुठे त्याला उचलायचं, कुठं त्याला कट करायचा, त्याच्यामुळे काय अडचण येत नाही. नानांच्या हातावरती नानांचं लक्ष बारीक त्याच्यावरती असतो. नानांना तो पळताना थोडा घाबरतो पण नानांच्या आवाजाला, म्हणून तो जास्त दोन उड्या जास्त एक्स्ट्राच मारतो.
दादा, तुम्ही बघितलेला भुंगाचा सर्वात जास्त स्पीड कोणत्या जोडीसोबत पळाला, म्हणजे कोणत्या बैलासोबत पळाला?
भुंगा असं कोणत्याच जोडीसोबत नाही, भुंगा पळताना मला प्रत्येक नंदीमध्ये आवडला. बकासूर आणि भुंगा पळाला तेव्हाही आवडला, आपला दॉर्लीचा हरण्या पळाला तेव्हाही आवडला, त्याच्यानंतर आपला घोटचा सर्जा पळाला तेव्हाही आवडला, परत आता आपला मेहरबान पळाला तेव्हाही, परत आमचे प्रदीप शेठ गीते यांचा पाखरे आणि भुंगा पळाला. म्हणजे ज्या ज्या नंदीमध्ये भुंगा पळाला ती गाडीच टॉपची पळाली. असा कुठली गाडी नाही का ज्याला स्पीड कमी लागला. ज्या ज्या नंदीमध्ये पळाला सुंदर नंदी पळाले आणि आपलेच सगळे नंदी आहेत ते.
दादा, जाणीवपूर्वक सांगा भुंगाची खासियत काय आहे, काय सांगाल तुम्ही?
भुंगाची खासियत म्हणजे भुंगाचं काय करेल कधी काय नाही करेल ना त्या सांगता नाही, त्याचा जजमेंट आपण नाही लावू शकत, कारण की तो आजारी असल्यावर ते आम्हाला कळतो का तर आज जरा डाऊन आहे, पण शांततेमध्ये करेक्ट कार्यक्रम करणारा तो आहे म्हणजे भुंगा.
हां
तो शांत राहून परफेक्ट एकदम कार्यक्रम करतो, त्याचा काहीच कळून देत नाही आज तो काय किती पळणार आहे आणि किती नाही.
हां
जे जे नंदी पळतात त्याच्यासोबत प्रत्येकाला तो त्याच स्पीडने त्याचा स्पीडच दाखवतो त्या प्रत्येक वेळेला.
हां. दादा, मी बघितले ना भुंगाला जसा नंदी असेल ना त्या हिशोबाने पळतो, समोरच्या नंदीला त्रास देत नाही तो.
नाही नाही, तो स्वतःच्या अंगावरती पळतो, तो कधी रेटून पळणार नाही आणि दोन्ही खांदी तेवढाच पळतो तो. त्याचा पळण्याचं काहीच तीळभर शंका नाही त्याची.
दादा, आता असंख्य मैदानं होत चालली आज आणि भरपूर मैदानं होतात, पण प्रत्येक मैदानामध्ये नंदीला पळवणं हे योग्य आहे का?
नाही नाही नाही, मी ॲक्च्युली माझ्याकडून ह्या टायमाला कसं हिंदकेसरी मैदान होतं आणि आम्ही त्या मैदानाला जायचं, आम्हाला पण जायचं होतं, त्याच्यामुळे अचानक नियोजन घडवलं. पण मी 8-10 दिवस गॅप देऊनच भुंगाला पळवतो, कारण की 3-3 4-4 दिवसाचे गॅपमध्ये 3-3 फेऱ्या पळणं हे आपल्याला कुठं मनाला पटत नाही. त्याच्यामुळे जरा 8-10 दिवसाची गॅप असली तर नंदी पण टिकून पळतो आणि चांगला पुढे जाऊन पण चांगला पळतो.
दादा, आता आपण बघतो की आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ या नावाने गाडी पळते, काय सांगाल? दीदीच्या नावाने गाडी पळते, कसं वाटतं?
दीदीच्या नावानेच गाडी पळते आणि तिला तिची पण खूप इच्छा होती का बाबा आपला भुंगा खूप पळावा म्हणून. आज बघा इकडे या सगळ्या ढाळी वगैरे लागलेल्या आहेत आणि हे सगळं तिचीच करामत आहे. कारण की मी आमच्या गोठ्यावरती सगळ्या ढाळी वगैरे ठेवतो किंवा आमची मित्रमंडळींकडे बक्षीस ठेवतो.
हं.
तिने स्वतः फोन करून मागून घेतल्या का आमच्या घरामध्ये या ढाळी आम्हाला लावायच्यात आणि तिनेच ड्रिल मशीन मला बोलून आणि तिने स्वतःने हे सगळ्या लावून घेतल्यात.
<laughs>
तर तिना आणि घरच्यांना पण आता भुंगामुळं भरपूर आवड झाली आहे बैलगाडीच्या.
हां.
ज्या टायमाला भुंगा मैदानात जातो त्या टायमाला आमचा पूर्ण परिवार आणि आमच्या घरचे टीव्हीवरती लावून बघत बसलेले असतात का आपला नंदी कसा पळणार, किती पळणार. आणि प्रत्येकाला एक अपेक्षा असते आपला घरचा नंदी गुलालात राहावं करून.
दादा, बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूर स्ट्रगल करावा लागतो आणि जेव्हा आपण स्ट्रगल करतो तेव्हाच आपल्याला यश भेटतो. काय सांगाल त्याबद्दल?
स्ट्रगल बघा, तुम्ही धंदा करा, धंद्यामध्ये किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये स्ट्रगलशिवाय काहीच नाही आहे. मेहनत तर करणंच आहे आणि संयम ठेवणं आहे. मेहनतीला 100% यश आहे. मेहनत करायलाच लागते. आपण आज तूप खाऊन रूप करण्याचा प्रयत्न करणार. बघा, लोकांनी 50-50, 40-40 लाखाची नंदी घेतलेत, पण दुसऱ्याच दिवशी ती लोकं मार खातात आणि गडबड होते.
हं.
पण शेवटी स्ट्रगल करणं, त्याच्यावरती मेहनत घेणं आणि त्याला परत मैदानामध्ये उतरणं, त्यालासाठी कष्ट आहेत आणि कष्टाला 100% भगवंत यश देतोच.
दादा, बैलगाडी क्षेत्रामध्ये असंख्य लोकं भेटतात. काही आपले चांगले पण असतात, काही वाईट पण असतात. पण आपण काहीतरी अनुभव घेतो त्याच्यामधनं. काय सांगाल तुम्ही?
बैलगाडी क्षेत्रामध्ये प्रत्येक स्कीमची लोकं आहेत, वेगवेगळे वेगवेगळे क्वालिटीचे लोक आहेत.
हं.
म्हणजे प्रत्येकामधून सावरणं आणि प्रत्येकावरती बघा, ज्या वेळेला आपला नंदी पळत असतो त्यावेळेला भरपूर जण आपल्या जवळ यायचा प्रयत्न करतात, पण ज्या वेळेला आपण पराजित होतो त्या टायमाला आपल्याला लांबून बघून दूर निघून जातात.
हं.
म्हणून बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण पण त्या लोकांना तशीच ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न करतो.
पण ही लोकं आपल्याला समजतात का आपली या लेवलचेच लोक आहेत?
100% आपल्याला कळतं ना कोण आपला आहे आणि कोण परका आहे. कारण की बघा, मी नेहमी सांगत असतो, माझ्या ज्या टायमाला मी पराजित व्हायचा ती लोकं माझ्यासोबत होती, ती आज पण माझ्यासोबत आहेत.
बरोबर.
आणि ती जर नसती तर मी तेवढा खंबीर असा स्टँड नसतो. कारण की त्यावेळेला मला सगळ्यांनी सोडलं असतं एकटा.
हं.
त्या टायमाला नंतर मी या बैलगाडी क्षेत्रात टिकलो नसतो, पण ती माझ्यासोबत होती, खांद्याला खांदा लावणारी माझी सगळी सगळी मित्रमंडळी सोबत होती. म्हणून आज त्याच ताकदीने मी उभा आहे त्यांच्या आशीर्वादाने.
दादा, आपण बघतोय या ढाली सगळ्या घरामध्ये लागल्यात. ही भुंगाने कमवलेली संपत्ती आहे. काय सांगाल या संपत्तीबद्दल?
तेच प्रेम आहे. बघितल्यानंतर घरातून निघताना सकाळी जेव्हा नजर जाते तेव्हा भुंगाची आठवण येते. कुठेही निघताना त्याची आठवण करून देवाला प्रार्थना करूनच निघतो का माझ्या नंदीला सुखरूप ठेव देवा, बस हीच अपेक्षा आहे माझ्याकडे, दुसरी काय अपेक्षा नाही आहे.
हं. दादा, तुमच्या ज्या ज्या इच्छा होत्या त्या त्या भुंगाने पूर्ण केल्या. काय सांगाल?
सगळ्या इच्छा पूर्ण केल्या सगळ्या, म्हणजे त्यांनी कुठलीच इच्छा ठेवली नाही. म्हणून मी सांगतो ना, त्या टायमाला भुंगा नानांच्या इकडून इकडे मुंबईला येईल त्या टायमाला त्याला म्हणजे घरचे पण आमचे खूप प्रेम करतील त्याच्यावरती.
दादा, खूप कमी वेळेमध्ये आणि खूप कमी वयात भुंगाने एवढं नाव प्रसिद्ध केलं, काय सांगाल त्या नावावर?
काय नाही, तेच ते सगळ्यांचं प्रेम आहे आणि सगळ्यांचा आशीर्वाद आहे, माझ्या बाबांचा आशीर्वाद आहे. आज स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील जेव्हा आम्ही सगळे ऐकतो त्या टायमाला माझं मन भरून येतं. आणि बाबांची जी इच्छा होती त्या बैलगाडी क्षेत्रामध्ये बाबांचं नाव एकदम टोकाला म्हणजे एकदम वरच्या स्तरावर जावं, ते भुंगाने करून दाखवलं आणि त्यासाठी सगळ्यांची साथ पण आम्हाला लाभली.
दादा, आता बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वच एक नंबरमध्ये खेळायला बघतात, पण एक नंबरमध्ये खेळण्यासाठी नक्की काय केलं पाहिजे आणि कशा प्रकारे आपल्या बैलांचा सराव केला पाहिजे?
संयम ठेवला पाहिजे आणि आपल्या बैलांवरती मेहनत केली पाहिजे. बघा, लोक 2-2, 3-3, 4-4, 5-5 वर्ष लोकांची उलटले, पण लोकांना अजून गट नाही भेटले, सेमी नाही भेटले, पण शेवटी ते पण संयमच ठेवतात. ते कधी ना कधी ज्या वेळेला 1-1, 2-2 वर्ष माणूस थांबून जर माणसाचा गट पास होतो, सेमी पास होतो ना, तर आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण त्याच्यासाठी तो होतो. म्हणून प्रत्येकाने मेहनत करा, कर्म चांगले ठेवा, 100% भगवंत तुम्हाला यश देईल.
आता नवीन खरेदी काही शोधामध्ये आहे की नाही?
नवीन खरेदीचा विषय झालेलाच आहे, मी सांगणार नव्हतो, पण जरा नानांच्या घराचं काम चालू होतं आहे लवकरात आता, त्याच्यामुळे नवीन खरेदी केल्यानंतर जेव्हा खरेदी होईल तेव्हा माझी इच्छा आहे का नानांचीच ठेवायचं.
हां हां.
मग नानांनीच मला सांगितलं, शेठ जरा थोडं दिवस थांबूया, कारण की आता आपण नानांच्या घराचं काम नाना चालू करणार आहेत, तर बघूया आता कसं काय. त्याच्यानंतर घराचं काम झाल्यानंतर गोठा ज्या वेळेला रेडी होईल त्यावेळेला आपण तो नंदी आणायचा प्रयत्न करू. आणि झालं आहे बऱ्यापैकी तरी बोलणं झालं आहे, पण येणाऱ्या काळामध्ये भुंगाच्या पायावरती पाय ठेवणारा नंदी ह्या महाराष्ट्राला 100% दिसेल.
दादा, जेव्हा नाना गाडीवरती बसला जातो तेव्हा तुम्ही नेहमी डिस्कस करत असता काहीतरी, नाना आणि तुम्ही, काय काय असतं नक्की ते?
काय नाही, फक्त जे काय आहे ते सांगायचा प्रयत्न करत असतो नानांना का नंदी सेमीला आणि गटाला कसं पळतात त्याच्यावरती मी सांगत असतो नानांना, कारण की काय काय गोष्टी नानांच्या मला पण ऐकायला लागतात ना, मी पण 2-4 गोष्टी नानांना, बघा नानांना प्रत्येक गोष्टी कळतात, पण आपण आपल्या त्यावेळेला एवढी लोकं सोबत असतात मुळे माणूस कन्फ्यूज होतो, त्याच्यामुळे आपण जरा त्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करत असतो का नाना इथून गाडी जुळून घ्या किंवा असं हे करा ते करा, ते सांगण्याचा प्रयत्न करतो. किंवा प्रत्येक गाडा मालकाला एक इच्छा असते का मैदानात गेल्यानंतर आपला नंदी कसा फायनलमध्ये राहील, त्याच्यासाठी त्याची धावपळ हटापटी झटापटी चालू असते, तशीच आम्ही प्रयत्न करत असतो.
ना मिलिंदा, विठ्ठल नाना नेहमी आपला अनुभव लावतो, काय सांगाल त्या अनुभवाबद्दल?
अनुभव आहे, म्हणजे ना आमचं वय नाही तेव्हापासून नाना गाडी हाकलतात ते, त्याच्यामुळे त्यांचा अनुभवाची काय हेच नाही. पण नाना म्हणजे आज पण एक जवान मुलासारखे गाडी हाकलतात आणि अनुभवी ड्रायव्हर आहेत, त्याच्यामुळे काहीच हे नाही, चांगली गाडी हाकलतात.
दादा, आता भुंगाचा प्रवास कसा राहील, म्हणजे किती दिवसांनी कारार मैदानामध्ये कसा काय असणार?
आता बघू ना, नानांशी माझी कालच चर्चा झाली होती.
आणि येणाऱ्या लवकरच काळात भुंगा आणि तेजा पळवायचं आमचं जरा चाललं आहे. आता जेव्हा मैदानामध्ये काढू त्या टायमाला भुंगा आणि तेजाची ही गाडी पळताना दिसेल प्रेक्षकांना.
दादा, पहिल्यासाठी असंख्य फोन येतात, काय सांगाल? फोन येतात त्यांना कधी कधी आपण नाकारतो, पण त्यांना एक सल्ला काय द्याल तुम्ही?
सल्ला म्हणजे बघा, प्रत्येक नंदीला प्रत्येकाबरोबर पळायची एक इच्छा असते. मलाही कुठल्या कुठल्या नंदींमध्ये पळायची इच्छा आहे. आणि पण काय होतं, ते पैरे मी मगाशीच बोललो, जसे पैरे ॲडव्हान्समध्ये झालेले असतात, त्याच्यामुळे कधी कधी आपण कुठल्या गोष्टीला नकार देतो, तर त्याला थोडं मन दुखून घेऊ नका. येणाऱ्या काळामध्ये तुमच्याही नंदीमध्ये मला पळायची इच्छा असेल, माझ्या नंदीमध्ये तुम्हाला पळायची असेल, प्रत्येकाच्या नंदीमध्ये भुंगा पळताना दिसेल.
दादा, इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आई एक हीच प्रार्थना करतो की भुंगा आपलं असंच नाव करो आणि महाराष्ट्रामध्ये.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद असंच ठेवा आमच्या पाठीमागे.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.